विद्यार्थ्यांमध्ये तसेच शाळेमध्ये अ, शैक्षणिक वातावरण निर्मिती व्हावी या दृष्टीने शिक्षण सप्त्याचं आयोजन संपूर्ण शाळांमध्ये केलं जात आहे. तर त्या अंतर्गत आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे देखील या शिक्षण सप्त्याची सुरुवात झाली. दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दर दिवशी घ्यावयाच्या उपक्रमांच्या दिलेल्या माहितीनुसार आजचा दिवशीचा उपक्रम होता की अध्यापन व अध्ययन साहित्य तयार करणे. अ, यामध्ये विद्यार्थी व शिक्षक यांच्या समवेत आज आम्ही आमच्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याची निर्मिती केली आणि त्या शैक्षणिक साहित्याचा वापर देखील कसा करावा याची प्रत्यक्ष कृती देखील आम्ही तयार केली. आपण कोणतं शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे? शब्द तयार करणे. कोणतं साहित्य आहे हे? आता बघा, आपल्याला या ठिकाणी आपण कशा पद्धतीने शब्द तयार करायचं पहा आता. सगळ्यात पहिले हा काय अक्षर आहे? मग आता इकडचा क आणि हा र, काय शब्द तयार झाला? कर. त्याच्यानंतर पुढचा बघा आता कोणता झाला रे? क ल. नंतर त्याच्यानंतर कोणता शब्द तयार झाला आपण बघू आता. क र क. मग अशा पद्धतीने आपण ह्या शैक्षणिक साहित्याद्वारे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द तयार करू शकतो.
बघा मुलांनो, आज आपण बेरीज शिकणार आहोत. काय शिकणार आहोत आपण? त्याच्यासाठी आपण एका बॉक्स पासून बेरजेचं यंत्र तयार केलेले. काय तयार केलेले? यंत्र तयार केले. त्या यंत्रामध्ये आपण एक दोन छोटे छोटे होल तयार केलेले. हम्म? या दोन होल मध्ये आपण आपल्या कवड्या टाकायचे. तयार आहे का सगळे? मग आपण आज आपल्या शाळेचे दोन विद्यार्थी श्रुती आणि किशोर हे आपल्याला आज बेरजेच्या यंत्राच्या सहाय्याने बेरीज करून दाखवतील. चालेल? किशोरकडे मी काही कवड्या देतो, तो आपल्याला मोजून दाखवेल. मोज मोज किशोर, किती कवड्या आहे किशोरकडे? आता श्रुतीकडे आपण काही कवड्या देऊ. श्रुती मोज,
एक, दोन, तीन, चार.
किती आहे तुझ्याकडे? चार. मग आपण दोन आणि चार यांची काय करायची आपल्याला? कशाच्या सहाय्याने करायची आपल्याला? या यंत्राच्या सहाय्याने करायची. हा किशोर, तू तुझ्या कवड्या टाक इथं, मोजून टाक. श्रुती, तू टाक तुझ्या कवड्या.
दोन,
चार टाकल्या का कवड्या सगळ्यांनी? हा, मग आता या सगळ्या कवड्या काय होईल? एकत्र होतील. काय होतील? मग आपण आता मोजू ते. हा बघा, हे सगळ्या एकत्र झालेल्या आहे. आता तुम्ही मोजायच्या. हा, सहा आले, बरोबर? बेरीज करताना काय करतो आपण? सगळ्या काय करतो? एकत्र करतो. काय करतो? समजलं?
आपण हे गणिताचं शैक्षणिक साहित्य तयार केलं, त्याचं नाव आहे संख्या तयार करणे. काय साहित्य हे? आता या संख्या तयार करताना आपण एकदम छान आणि सोपं साहित्य वापरलं. ही आहे काड्याची पेटी, बरोबर? तुम्ही गोळा करून आणलेल्या काड्याच्या पेट्या होत्या, मग त्या काड्याच्या पेटीला वरती आपण काय लावला? कलर पेपर. कलर पेपर लावला आणि त्याच्यावर आपण सर्व संख्या लिहिल्या. कोणत्या कोणत्या लिहिल्या पहिलीच्या मुलांनी सांगा तर बरं. एक, बरोबर, ह्या संख्या लिहिल्या आणि आपण त्या काड्याच्या पेटीमध्ये सुद्धा एक एक आपण संख्या टाकली. आता त्याच्यापासून संख्या तयार झाली. आता वरती एक आणि खाली चार, काय संख्या तयार झाली? शाबास. दोन आणि नऊ, व्हेरी गुड. तीन आणि सहा.
मूळ अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. काही मूळ अक्षर आपण वर्गात शिकलोय ना, मग आपण या जे शब्द अक्षरपट्टे शब्दपट्टे त्याच्यावर मूळ अक्षर ओळखणार आहोत. हा, पण हे मूळ अक्षर कोणतं आहे? ओ. कोणतं आहे? ओ. हे कोणतं आहे? काय? अ. कोणतं आहे? अ. हे कोणतं आहे? आ. कोणतं आहे? हे कोणतं आहे? ई. कोणतं आहे मूळ अक्षर? त्याच्यानंतर हा कोणता आहे? हा कोणता आहे?
आज आपण हे साहित्य तयार केलं ना की याच्यापासून सुद्धा आपण काय तयार केले बघा. आता शब्द तयार होणार आहे छोटे छोटे. आता सगळ्यात पहिले साई आपल्याला वाचून दाख वाचून दाखवेल बघा. हा साई वाच बरं, बोट ठेवून वाच.
फळ, फळ, कळ, नळ, दळ, टळ.
तुझ्या मागे आता सगळे म्हणतील हं. वाच पुन्हा एकदा, बोला.
फळ, कळ, नळ, दळ, टळ.
शाबास. आता बघा चंचल सुद्धा आपल्याला शब्द तयार करून दाखवेल. वाच.
वरण, मरण, धरण, शरण, हरण.
बघा बरं किती छान आहे की नाही. याच्यापासून आपण काय तयार करू शकतो? ओके,
मुलांना तुम्हाला फळं खाल्ले का तुम्ही? कोणकोणते फळं खाल्ले तुम्ही? हा परी, तू कोणतं फळ खाल्ले? थांबा, एकेकाने उत्तर द्यायचं. परी, तू कोणतं खाल्ले? आनंदच खाल्ले. दादू, तू कोणतं फळ खाल्ले रे?
ऍपल,
ऍपल खाल्लेले. साई, तू कोणतं फळ खाल्लेले?
सीताफळ.
सीताफळ खाल्लेले. तर आपण आज काही फळांची ओळख करून घेणार आहोत. हं? जी हा जी तुम्ही फक्त मी चित्र दाखवणार आहे आणि तुम्ही त्याचं नाव सांगायचंय. आता हे फळ ओळखा बरं, कोणतं आहे? कलिंगड. कोणी कोणी खाल्लंय? केव्हा खातो रे आपण हे? कधी खातोय? उन्हाळ्यात खातो. बघा किती छान उत्तर दिलं गौरवनी, उन्हाळ्यात खातो. हा, बाजारात गेल्यावर आपल्याला टरबूज किंवा कलिंगड मिळतं, बरोबर? हे कोणतं फळ आहे रे? पेरू. हा, कोणी कोणी खाल्लंय रे पेरू? तुमच्या इथं आहे का? आणि हे कोणतं फळ आहे रे? हे आणि हे फळ वेगळं आहे का? मग असं सीताफळाचे झाड आपल्या शाळेत पण आहे आणि हे आपल्या शाळेचे फळ आहे. कोणतं फळ आहे मग हे?
गाडी तयार केली ना. आता या शब्दांच्या गाडीमध्ये कोणते कोणते शब्द बसले ते आता आपण बघू. हा, सगळ्यात पहिले बघा बरं कोणता शब्द झाला रे? अगर. नंतर कोणता आहे हा? त्याच्यानंतर अंगण, नंतर डगर, मग मगर, नंतर नगर. ही काय तयार झालेली आपली शब्दांची? ओके.
आपल्याला सुंदर अक्षर शिकायचंय का? काय शिकायचंय? त्यासाठी आपल्याला अक्षराचा क्रम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्या क्रमानुसार अक्षर काढणं गरजेचं आहे. मग मी आज तुम्हाला एक अक्षर काढून दाखवतो आणि त्याचा क्रम कसं काढायचा आहे ते पण तुम्हाला सांगतो. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. हा, आता सुरुवातीला आपण अ काढायचा आहे. काय काढायचं आहे? अ.
हम्म आता पहिली पद्धत कशी बघा. पहिली पायरी असं काढायचंय. त्याच्यानंतर दोन नंबरची अशा प्रकारे काढायचंय. त्याच्यानंतर तीन नंबरची पायरी आणि शेवटची पायरी अक्षराला टोपी द्यायची. तर अशा प्रकारे आपण अ चं क्रमानुसार लेखन करू शकतो. बघा, ही एक नंबरची पायरी आहे, ही दोन नंबरची पायरी आहे, ही तीन नंबरची पायरी आहे आणि ही शेवटची चार नंबरची पायरी आहे. बघा, आपण सर्व अक्षरांचं अशा पद्धतीने लेखन केलंय ज्या ज्याच्यामुळे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या मुलांना सुंदर अक्षर काढायचंय त्यांनी कशा प्रकारे कशा क्रमाने अक्षर काढलं पाहिजे, कशा क्रमाने अक्षर गिरवलं पाहिजे याचे क्रम दिलेले.
आता बघा, आपण ही पाटी तयार केली. कशाची पाटी तयार केली? उपसर्गाची पाटी, बरोबर? मग आता गैर या शब्दापासून कोणते कोणते उपसर्ग तयार होतात आता ह्या पाटीमध्ये आपण बघू. हा, चला बघा बरं, पहिलं गैर काय झाला तयार शब्द? बरोबर. त्याच्यानंतर बरोबर, त्याच्यानंतर गैरहजर, नंतर गैरप्रकार, नंतर बरोबर, नंतर बरोबर, नंतर गैरवर्तन, बरोबर.